एचपीव्ही संसर्गाशिवाय मला गर्भाशयाच्या मुखाचा कर्करोग होऊ शकतो का? एचपीव्ही संसर्गाशिवाय सर्वायकल कर्करोग होणे दुर्मिळ आहे, परंतु शक्य आहे. बहुतेक सर्वायकल कर्करोग हा सततच्या एचपीव्ही संसर्गाशी निगडीत असतो. इतर जोखीम घटक सर्वायकलच्या कर्करोगाच्या विकासास हातभार लावू शकतात. नियमित पॅप स्मिअर पूर्व बदल लवकर ओळखण्यास मदत करतात. एचपीव्ही लसीकरणामुळे सर्वायकलच्या कर्करोगाचा धोका कमी होतो. सुरक्षित लैंगिक पद्धती एचपीव्ही संक्रमणाचा धोका कमी करू शकतात. सर्व एचपीव्ही संसर्गामुळे सर्वायकलचा कर्करोग होत नाही. जीवनशैली घटक आणि आनुवंशिकता भूमिका बजावू शकतात. उपचारांच्या यशस्वीतेसाठी स्क्रीनिंगद्वारे लवकर ओळख होणे महत्त्वाचे आहे. प्रतिबंधासाठी वैयक्तिकृत सल्ल्यासाठी आरोग्यसेवा व्यावसायिकांचा सल्ला घ्या.
अधिक माहितीसाठी आणि वैयक्तिक सल्लामसलतीसाठी Dr. Swati Jejurkar यांच्याशी संपर्क साधा.